नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असं देवीचं भजन म्हणणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. तुळजापूरला बाई मी जाते, हळद कुंकू देवीला वाहते. तुळजापूरला बाई मी जाते, हळद कुंकू देवीला वाहते. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. तुळजापूरला बाई मी जाते, लिंब नारळ देवीला वाहते. तुळजापूरला बाई मी जाते, लिंब नारळ देवीला वाहते. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू आजा जन्माला जावा. तुळजापूरला बाई मी जाते, माळ परडी देवीला घेते. तुळजापूरला बाई मी जाते, माळ परडी जोगव्याला घेते. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. तुळजापूरला बाई मी जाते, तुळजापूरला बाई मी जाते. देवी आईचा जोगवा मागते, देवी आईचा जोगवा मागते. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा धावा ग, कुंकू माझ्या जन्माला जावा.